नमस्कार मंडळी, Kitchen Queen Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. ही हरभऱ्याच्या पानाची भाजी आहे. हरभऱ्याची पानं तोडल्यानंतर ती सुकवली जातात आणि त्यातील ज्या काड्या म्हणजे कचरा आहे तो साईडला काढला जातो आणि नुसती ही पानं आहेत आणि ही सुकवून ठेवली की नंतर भाजी आपण कधीही बनवू शकतो. जास्त दिवस टिकते आणि खरं सांगायचं म्हणजे एवढे दिवस राहतच नाही, कारण संपते. मी गावाकडे ज्यावेळी गेली तेव्हा आईने मला दिलेली आहे आणि याची भाजीची चव जी आहे ती खूप छान लागते. आणि आपल्याला असं बाहेर जर गेलं मार्केटमध्ये तर सीझनमध्येच फक्त ओली भाजी मिळते, ही अशी सुकवून ठेवलेली भेटत नाही. आणि ज्यांना आवडते किंवा ज्यांना माहीत आहे त्यांना ते माहीतच असेल, भेटली तर किती कमी प्रमाणात भेटते, त्यामुळे आपण साठवून पण ठेवू शकत नाही. ती साठवून जर ठेवायचं म्हटलं तर कमी प्रमाणातच ठेवू शकतो, कारण त्याच्यामागे एवढी मेहनत आहे. मला आईनं दिलेली होती, अर्धी भरणीच भरली असेल, परंतु 2 ते 3 दिवस ज्यावेळी ते भाजी तोडली त्यावेळी तेवढी अर्धी भरणी झालेली. चव छान आहे. शहरामध्ये अशा भाज्या भेटत नाहीत, मग गावी गेल्यानंतर घेऊन आल्या. चला तर ती कशी बनवायची ते पाहूया. प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगळी आहे आणि मैत्रिणींनो, माझी बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. तुम्ही जर कधी या पद्धतीने बनवली नसेल तर नक्की बनवा. गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये 2 चमचे तेल घातलं, तेल हलकंसं गरम होऊ दिलं. 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या घातलेल्या आहेत. या भाजीमध्ये लसूण भरपूर वापरायचा, आपण दुसरं काहीही वापरत नाही, म्हणजे कांदा वगैरे काही वापरत नाही, जिरे मोहरी काही घालायचं नाही, फक्त लसूण घालायचं. लसणाच्या फोडणीतलीही बनवायची आहे. लसूण हलकासा ब्राऊन झाला आणि भाजले कच्चे शेंगदाणे जे होते त्याचे डाळी करून घेतलेले, जाडसर वाटून घेतलेले ते त्यामध्ये घातले, कारण शेंगदाणे क्रंची असे छान लागतात, त्यामुळे तेलामध्येच ते तळून घेतले. आणि कांदा लसूण मसाला मी यामध्ये घातला. मी इथे हिरवी मिरची वापरलेली नाही, कांदा लसूण मसाला वापरलेला आणि कांदा लसूण मसाला वापरूनच ही भाजी बनवायची होती. आणि त्यामध्ये जी हरभऱ्याची डाळ भिजवून ठेवलेली 2 चमचे ती त्यामध्ये घातलेली आहे. हे सर्व परतून घेतलं आणि थोडंसंच पाणी घालायचं, 1 ग्लास पाणी त्यामध्ये घालायचं, कारण आपल्याला ही सुकी भाजी बनवायची आहे. थोडीशी असं पिठल्यासारखी जर रबरबीत भाजी बनवायची असेल तर तुम्ही जास्त पाणी घालू शकता, परंतु एवढं पाणी पुरेसं आहे, कारण 3 ते 4 लोकांना पुरेल एवढी भाजी एवढ्या पाण्यामध्ये होते. चवीनुसार मीठ घातलं आणि हरभऱ्याच्या पानांची ज्यावेळी आपण भाजी बनवतो त्यावेळी नेहमी हरभऱ्याची डाळच वापरायची, तुरीची किंवा मुगाची डाळ, मसूरची डाळ वापरायची नाही. हरभऱ्याच्या भाजीसाठी डाळ जी वापरतो ती हरभऱ्याची डाळ वापरायची. डाळ लवकर शिजण्यासाठी 2 तास ती भिजवून घ्यायची किंवा कोमट पाण्यामध्ये अर्धा तास ती भिजवून घ्यायची. झाकण ठेवलेलं आहे, पाण्याला छान अशी उकळी येईल आणि नंतर आपण यामध्ये भाजी जी आहे ती वैरून घेणार आहे. भाजी मिळून यावी म्हणून आपण त्या भाजीमध्ये 1 चमचा बेसन घातलेला आहे, म्हणजेच डाळीचं पीठ. डाळीच्या पिठाऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठही त्यामध्ये ॲड करू शकता. छान अशी उकळी आल्यानंतर ही जी भाजी होती ती त्यामध्ये आपल्याला छान अशी वैरून घ्यायची आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायची आणि मंद आचेवरती ही भाजी नंतर शिजवू द्यायची. आता यामध्ये नुसती पानंच आहेत, शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही आणि जसजसं भाजी थोडीशी शिजली जाईल तशी तुम्हाला थोडीशी घट्टसर अशी झालेली दिसेल. झाकण ठेवलं, छान अशी वाफ देण्यासाठी ठेवलेलं आहे आणि 2 मिनटं छान अशी वाफ द्यायची आणि नंतर त्यामध्ये गरज वाटली तर भाजलेल्या शेंगदाण्याचं थोडंसं कूट घालायचं, तुम्हाला जर घट्टसर अशी बनवायची असेल तर. परंतु आपण अगोदर शेंगदाण्याच्या डाळी घातलेल्या आहेत, त्यामुळे कूट घालायची गरज नाही. वाटलं तर बारीक शेंगदाण्याचं जे कूट आहे, बारीक वाटण केलेलं, ते एक चमचा त्यामध्ये ॲड करू शकता. परंतु इथे गरज वाटलेली नाही, त्यामुळे मी घातलेलं नाही. अशीच भाकरीबरोबर खाण्यासाठी भाजी बनवायची होती आणि तुम्ही इथे पाहू शकता भाजी तयार झालेली आहे. ही भाजी चवीला खूप छान लागते. थोडासा आंबटपणा असतो, तिखट आंबट चवीची ही भाजी छान लागते. आणि बघा, भाजी झाल्यानंतर मी गॅस बंद केला, भाजी तयार आहे.